बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर तालुक्यातील कन्याशाळेची विद्यार्थी महिला कुस्तीपटू श्रुती महेंद्र कोळी या खेळाडूने आजपर्यंत कुस्तीच्या मैदानात अनेक मैदानं गाजवली आहेत. विविध ठिकाणी जाऊन त्यांनी विजयश्री खेचून आणली आहे आणि अनेक कुस्तीच्या स्पर्धा त्यांनी जिंकल्या आहेत. मात्र आता त्यांच्या परिश्रमाला यश आले असून त्यांची Maharashtra keshri स्पर्धेसाठी निवड जाहीर करण्यात आली आहे. शिरपूर तालुक्यासाठी हा अत्यंत भाग्याचा दिवस असून तालुक्याचा मान या कुस्तीपटू कन्येने वाढवला आहे. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सतरा वर्षातील फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेसाठी शिरपूरची महिला कुस्तीपटू श्रुती महेंद्र कोळी एक्केचाळीस किलो वजन गटात शिरपूर तालुक्याच्या इतिहासात प्रथमच महिला कुस्तीपटूंची प्रथम क्रमांकाने Maharashtra keshri कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आणि शहरातील आर सी पटेल विद्यालयाचे विद्यार्थी निशांत युवराज महाजन त्रेपन्न किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने विजय मिळवून Maharashtra keshri कुमार गट कुस्ती स्पर्धेसाठी निवड. तसेच पंधरा वर्षाच्या आतील सहासष्ट किलो वजन गटात निशा कुशवाह, एक्केचाळीस किलो वजन गटात जान्हवी पावरा, बासष्ट किलो वजन गटात, पंच्याऐंशी किलो वजन गटात गणेश माळी हे सर्व स्पर्धक विजयी झाले आहेत. सर्व विजयी खेळाडूंना कुस्ती शिक्षक पप्पू माळी पहलवान व पहलवान हर्षाली माळी सैंदाने यांचे मार्गदर्शन लाभले. तर नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, पिंटू माळी, युवराज महाजन, दौलत कोळी, दीपक धनगर या सर्वांनी या खेळाडूंचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
श्रावणी पाटील, शिरपूर तालुका, निळा कॉस्ट्युम.
शाबास. दोन. फिर मागे. हात काढ, हात काढ. फिर मागे. फिर.